काय केलंय रिया?
देवपूजा.
देवपूजा?
हा.
कोणता आहे देव? बघू जरा.
हे.
बापरे, तू देवपूजा केली?
हा.
छान केली ग. कोणता आहे देव?
हे हे.
पण नाव काय आहे देवाचं?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा आहेत का?
हा.
तुला कोणता देव आवडते सगळ्यात जास्त?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पाच का? बापरे, आणि कसं काय तू केली ग देवपूजा? तुला आवडती?
हा.
इकडं बघ नीट. आवडती तुला देवपूजा?
हा.
बापरे, अभ्यास नाही का करायचा?
करायचा.
मग का देवपूजाच करत बसायचं?
करते आता.
पाया पडलीस का मग?
नाही.
<laughs> आता कुठे निघालेत तुमचे गणपती बाप्पा गाडीत बसून? हं? कोणत्या गावाला का स्कूलला चाललेत? स्कूल चले हम. हं? स्कूलला? बापरे, किती हसत चाललेत ना.
हा.
रांगोळी न फुलं कसली रांगोळी काढली ग ही?
फुलांची.
नेमकं ह्यातले फुलं कुठं आहेत तेच मला कळना गेले. कोणती फुलं पान? हा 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 हा, हे फुलं आहे वाटतं आहे ना, आणि ते पान वगैरे आहे ना. आणि परत हे काय आहे?
काय?
हे पण फुलाचीच आहे का रांगोळी? ठिपकं दिलेली फुलं आहेत वाटतं आहे ना, डॉट डॉट दिलेले. आणि स्टार. येते की रांगोळी रियाला. चला मग गणपती बाप्पा, जावा तुम्ही स्कूलमध्ये. आता रियानं तुम्हाला पाठवले.
आई.
है ना? निघाले का? गणपती बाप्पाला गाडी चालवता इथे?
हा.
बापरे, निघाली का गणपती बाप्पाची गाडी?
हा.
चला, बाय बाय.
बाय.